अरे जर का सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, आणि छत्रपती शिवाजीराजे जर जन्मले नसते तर खरंच या हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, अर्थच समजला नसता, अर्थच समजला नसता. आपण म्हणतो आपण हिंदू आहोत, पण आज आपणच आपली संस्कृती, त्या संस्कृतीचं विडंबन करत चाललेलो बुवा, बरोबर ना? पहिल्यांदा गणपती, आम्ही लहान असताना गणपती आणायचे, आजोबा पंजोबा पाटावरून आणायचे गणपती आणि आम्हाला फटाके लावायला द्यायचे. लवंगी माळ, एक एक माळ लवंगी आम्ही खोलून खोलून वाजवायचो, काय मजा होती. आणि आताच्या पोरांका वर जाऊन फुटणारे होय, ए धाम, त्याच्यात मेलो बापूस पैसे खर्च करून. आणि तुम्ही सांगताय रामायण नाही आलं तरी चालेल, महाभारत नाही आलं तरी चालेल, पण बाप नावाचा ग्रंथ विसरू नका. सत्य परिस्थिती आहे बुवा, पण बाप समजण्यासाठी पहिल्यांदा बाप व्हावं लागतं, ह्या लक्षात ठेवा. आणि मी आहे दोन मुलांचा, तुझा काय? ठीक आहे. श्यामची आई पुस्तक लिहिलं, श्यामचे बाबा कोणी लिहिलं नाही. ए पुढच्या वर्षापासून मी सुरुवात करते. श्यामचे बाबा नाव काय लिहू? काय बुवा, आपण बुवा तुम्ही सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज, जर जुन्या काळातलं इतिहासाचं पुस्तक पाहिलं असेल तुम्ही लोकांनी तर त्या पुस्तकाच्या कवरावरती चित्र काय आहे? अफजल खानाचा कोतळा काढताना छत्रपती शिवाजी महाराज दाखवलेले आहे, होय की नाही? आणि आताचं इतिहासाचं पुस्तक बघा, काय छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला मिठी मारताना दाखवलेले आहे.
हार्दिक स्वागत.
ह्याच्यात काय म्हणतात एका राजकारण,
सत्कार आमच्या मंडळाचे कार्यकर्त्यांकडनं करण्यात येईल, करून घ्यावा.
अरे असला काहीतरी सांग. अध्यात्म किती लोकांना सांगणार बुवा? आज अध्यात्माची गरज आहे, पण आज त्याची काळाची गरज म्हणून कोण त्याचा वापर करणार नाही. आज सद्यस्थितीमध्ये काय चाललंय? आज 3.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना. महिलांना लाडकी बहीण योजना आली, घेतल्या नाही 1500 रुपये, आता त्याच्यातले 500 आमका गावात ते सोडा हो, पण ती लाडकी बहीण योजना येण्यापेक्षा सुरक्षा योजना येणं गरजेचं आहे, हे महिलांसाठी महत्वाचं आहे, बरं की नाही? आज महिला सुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चाललेल्या आहेत. आज टीव्ही मध्ये मालिकेमध्ये ऍड येते ती सुद्धा महिलांची, लक्ष लगाव तंदुरुस्ती पाव, मोती लगाव खुद जान जाओ. आणि आमच्या पुरुषांसाठी काय, इजगाड लगाव खुजली भगाव. आम्ही काय पाप केलं? मंदिरात गेलो तरी तिथे सुद्धा पूजा अर्चना आराधना आमच्यासाठी काय, आमच्यासाठी सुद्धा हाय. तिथे ते शंकराच्या मंदिरात गेल्यावर नंदी बसलेला असतो ना आणि कासव असतो, त्या मंदिरात जाताना पाठसून हात लावून जायचो, ह्या आमच्यासाठी आहे, कळला?
चला रूपाचा ध्यानाचा अभंग घेऊया आणि गजरामध्ये अजून तुमचं मनोरंजन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूया आणि त्याच पद्धतीने अध्यात्म प्रबोधन हे सुद्धा सद्यस्थितीवरती करण्याचा प्रयत्न नक्की करणार. आ आ आ देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिल्या, तेने मुक्तीचारी साधिल्या, साधिल्या देवा. विठ्ठल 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 विठ्ठल. आ आ आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. हा लोचनी सुख झाले झाले हो झाले हो साजनी, झाले हो हो झाले हो साजनी. बरवा तुहा माधव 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 वरवा, तुहा माधव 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 बरवा, माधव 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 बरवा. लोचनी बहुत सुकृताची जोडी, जोडी जोडी जोडी. हे लंबोदर लंबोदर हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, हे लंबोदर गजमुख मेरे मोरया. देख तेरी धुन को गाऊं तुझ बिना अब तो रह नहीं पाऊं, देख तेरी धुन को गाऊं तुझ बिना अब तो रह नहीं पाऊं. रूप चलाना दिखलाएगा मोरया, रूप चलाना दिखलाएगा मोरया, मोरया मोरया. आ आ आ बहुत म्हणून विठ्ठल आवडी. सुख झाले झाले हो झाले हो साजनी, झाले हो झाले हो झाले हो साजनी रूप. लोचनी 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 सर्व सुखाचे आगर. आ आ चांदण्याचे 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 कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रभा सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा रखुमा बाप रखुमा रखुमा बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर तो हा बरवा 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 बरवा.
तो हा माधव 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 बरवा माधव, तो हा माधव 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 बरवा, तो हा माधव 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 बरवा. ओ, ओ, लोचने.